सर्व कमिटी चला. एक नंबर कुस्ती मान्य सर्जेराव मांगडे सर, 1000 नवी मुंबई. दत्ता बाणकर त्याच तोला मोलाचा भगत वस्ताद त्यांना कुस्ती करायला सांगा दोघांना. दोन पंच आहेत, फोटोग्राफर सतर्क आहेत. 1 आणि 2 नंबरची कुस्ती लागलेली आहे. एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न. सुंदर दुहेरी पटाला लागतोय सचिन महागावकर. काही होऊ शकतं काही. एक निकाल हो. अहो पहिलवान म्हणजे पैलवान ज्याला भगतनं मात्र कब्जा घेतलेला आहे दत्तावरती. जबरदस्त माती घालण्याचं काम चालू. 2 मिनिटाची वेळ आहे. खेमी डावाची पकड आहे. सचिन महागाव, सचिन महागावकर पंच म्हणून स्वतः DR Jadhav अण्णा, तिकडे पहलवान शिवाजी लाडन मारुती पाटील आहे. आणि एकेरी पाट, एकेरी पाट शुभम शेणवी एका पायावरती नाचतोय सचिन महागावकर. काही होऊ शकतो. पुन्हा खेमेची पकड आहे. भगतनं मात्र हल्ला धुडकावून लावलेला आहे. अमर दादा राहत्या हो, अमरसिंह पाटील दादा राहत्या, विनंती आहे आत्या उठा जरा. 5000 रुपयाची देणगी ठेवलेली आहे, 5000.
दत्ता बाणकर आणि भगत खोत अशी नंबर 1 ची कुस्ती आहे. माळवाडीचं पोरग आहे, पन्हाळा तालुक्यातलं. डबडबून घाम आलेला आहे. पुन्हा माती घाल. पैलवान झकती नाही, थकती नाही. बगलडूब करण्याचा प्रयत्न दत्ताचा. बापरे, एकेरी पटा लावण्याचा. अरे वा, अरे वा, काही होऊ शकता. आणि कब्जा, दत्ता बाणकरचा सुंदर कब्जा. चिंचोलीचं पोरग, मल्लविद्या कुस्ती केंद्राला सराव करणार राहुल पाटलांच्या जवळ. पाऊस आहे, खालून किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न. लोक आले स्मशानापत्र, सगळे जग येतंय, तिथनं पुढे एकट्याला जावं लागतंय. हाताची सांड काढली होती, पण बघत लय शाना पैलवान आहे, खसलेला पैलवान आहे, रगेल पैलवान आहे, रगेल. पुन्हा पुट्टे, पोकळ घिसा, पोकळ घिसा, पोकळ घिसा. बापरे, संपलेल्या कुस्तीमध्ये दत्ता बाणकर विजय. पत्रकार मित्र, नोंद घ्या.